RCF परिवारातील बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करायला मी इथे आलेलो आहे. तसं पाहिलं तर हा कार्यक्रम आपला निवडणुकीच्या पूर्वी ठरला होता. कोणी तंगडमध्ये घातलं तुम्हाला माहिती आहे, आणि आपल्यामध्ये तंगडं घातलं की आपण काय करायचं ते तुम्ही त्याला करून दाखवलेलं आहे. मग त्याला तर आडवा करायचा, तसं तुम्ही आडवा केला त्याला, पुन्हा तो काय आपल्या वाटेला जाईल असं वाटत नाही. मी तर म्हणेन त्याने वाटेला जाऊ नये असा एक प्रेमळ सल्ला मी त्याला देतोय. विनायकजी, तुम्ही भाषणामध्ये काय डीजी मग डीपी, डीजी का डीपी, DSP <laughs> नाही, आपला माणूस आहे, त्यांचं कौतुक केलं आणि केलंच पाहिजे. तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण तुम्ही सांगितलं, तुम्ही आणि विलास पोतनीस हे लोक बोलवतात तेव्हा येतात. मी तर अनेक वर्षानंतर आलो असेल, आणि आल्यानंतर पहिला जो भगवा फडकला होता तो आजही त्याच डौलाने शानदारपणाने तुम्ही फडकवत ठेवलाय. हे तुमचं खास कर्तृत्व आहे. आणि RCFची वाटचाल तुम्ही सांगितलीत, पहिला मोर्चा किती मोठा झाला होता, मग शरद भाऊंनी काय केलं, तुम्ही सगळ्यांनी काय केलं. आज सुद्धा तसं काही संकट गेलेलं नाहीये. संकट नव्याने पुन्हा आपल्या समोर उभं राहतंय, कारण आत्ताचं जे खोके सरकार आहे हे सरकार जणू काही ते मुंबई त्यांनी विकायलाच काढलेली आहे. मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झालाच पाहिजे ही या सरकारची सुपारी, सरकारने घेतलेली सुपारी आहे. आणि मी तर म्हणतो की आता हे केवळ 2-3 महिन्याचं राहिलेलं आहे. तुम्ही जो खाजगीकरणाचा विषय काढला, बघू ना कोणाची एवढी खाज आहे, बघून घेऊ आपण. येऊनच बघा काय खाजवायचं ते बघू, काय खाजवायचं तुमचं. पण ही अत्यंत घाणेरडी व्यापारी वृत्ती आहे. मुंबईला खतम करून टाकायचं, मुंबईचं वैशिष्ट्य मारून टाकायचं, मराठी माणसाला बेकार करायचं. पुन्हा कंपन्यांच्या जाहिरात येत आहेत, मराठी माणसाला नो एंट्री. बिल्डिंग ज्या उभ्या राहतात त्याच्यामध्ये मराठी माणसाला नो एंट्री. मग पुन्हा तो जो काही 66 सालचा एकूण जो काळ होता तो परत उभा करायचा का, हा विचार आम्ही जर केला तर मग आमचं त्याच्यात चुकलं काय, चुकलं काय त्याच्यामध्ये? आहे 66-24, 1966 2024 सगळे गुण्यागोविंदाने राहत आहेत, सगळे हिंदू म्हणून राहत आहेत. त्या हिंदूंचं रक्षण आम्ही हिंदू म्हणून केलं.
आणि आता तर आपल्यासोबत इतर समाजाचे सुद्धा लोक येत आहेत. मग एवढं सगळं चांगलं चाललेलं असताना हा मिठाचा खडा का टाकताय? हे RCF म्हणजे संपूर्ण देशाची जो अन्नदाता आहे त्या अन्नदाताला तुम्ही खत देता. मध्ये लोकसभेच्या वेळेला मी बघितलं होतं, खतांच्या पिशवीवर सुद्धा मोदींचा फोटो. अरे संबंध काय? लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो होता, कारण लस म्हणे त्यांनी तयार केली असा आमच्या उपमुख्यमंत्र्यांचा शोर होता. मग लस त्यांनी तयार केली मानलं आम्ही, म्हणून तुम्ही त्यांच्यावरती मोदींचा फोटो टाकला. खताचं काय? खत कोणी तयार केलं? मग त्याचा तर काही संबंध नाहीये. पण राष्ट्रीय विचाराला खत पाणी टाकणारी देणारी ही तुमची नाही म्हटलं तरी मोठी सगळ्यात कंपनी आहे. राष्ट्रीय विचार, नुसतं राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर नाही, तर राष्ट्रीय विचारांचं जे बी बियाणं आहे ते आणखीन फोफावलं पाहिजे, त्याला अंकुर फुटले पाहिजेत आणि ते सक्षम असलं पाहिजे. ते काम तुम्ही करता आहात. शेतकऱ्यांचे जे काही मुद्दे आहेत ते मी ग्रामीण भागात मांडत असतो, पण शेतकऱ्याला मुळामध्ये बोगस बियाणं दिलं तर होणार काय? अत्यंत निकृष्ट दर्जाची खतं दिली तर करणार काय? मेहनत होते, पण मेहनत घेऊन जर सगळं बोगसच असेल, बोगस बी बियाणं असेल, खतं बोगस असतील तर शेतकरी तरी करणार काय? आणि त्या शेतकऱ्याला एक तुमच्यामध्ये आधार वाटतोय, विश्वास वाटतोय की ही RCF ही माझी कंपनी आहे. आणि त्याहीपेक्षा अभिमानाचं त्याला वाटत असेल की ही RCF त्याच्यामध्ये माझ्या हक्काच्या शिवसेनेची युनियन आहे, शिवसेनेची युनियन आहे. आणि म्हणून तुमचं काम हे मोठं आहे. बोगस बी बियाणं तुम्ही उखडून टाकलं, मध्ये जे काय आमचीच चूक होती, आम्हीच ते पेरलं होतं, पण ते उखडून टाकलं तुम्ही. हेच काम याच्या पुढे सुद्धा करायचंय. आपला जो असेल त्यालाच कोंब फुटले पाहिजेत आणि बाकीचे जे काही बोगस असतील ते उपटून अशी फेकून द्या की त्यांना कुठेही रुजू देताच कामा नये. मी जो मराठी माणसाचा विषय तुमच्यासमोर मांडत होतो, आज सुद्धा एका सगळ्या पेपरमध्ये बातमी आलेली आहे. जिथे मी राहतो वांद्रे पूर्व, तिथे वांद्रे सरकारी कर्मचाऱ्यांची एक वसाहत आहे. अगदी लहानपणापासून पाहतोय, 50-60 वर्षापासूनची आहे. मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला होता की तिथे जे आपले सरकारी कर्मचारी राहतात, बहुतांशी नाही सगळेच्या सगळे मराठी, त्या सर्व कर्मचाऱ्यांना तिथल्या तिथे घर द्यायचं. हा निर्णय मी घेतला होता मुख्यमंत्री म्हणून, आपला आहे तो निर्णय. आणि कोर्टाला जागा आपण दुसरीकडे दिली होती. म्हणजे असं काही नाही की कोर्टाची जागा मारून आपण दुसरीकडे, मी तेव्हा जे काही मुख्य न्यायाधीश होते, सर न्यायाधीश, त्यांना समजावून सांगितलं होतं की इथे माझ्या कर्मचाऱ्यांची जागा देण्याचं मी वचन दिलेलं आहे. ते म्हणाले ठीक आहे, मग दुसरी कुठेतरी आम्हाला जागा दे, पण जागा पाहिजे. मग ती जागा त्याच परिसरात दुसरीकडे आपण दिली होती. हे सगळं झालं होतं, कॅबिनेटमध्ये झालं. मग आता नेमकं असं अचानक काय झालं की त्या इमारती त्यांनी पाडायला घेतल्या आणि कर्मचाऱ्यांना सांगितलंय की तुम्ही दुसरा एखादा भूखंड मागा. काय म्हणून मागायचा?
जे सरकार चालतंय, सरकार तुमच्या दारी, सरकार म्हणजे केवळ मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री नाही आहेत, तर आयुष्यभर जे काम करतात खरं सरकार ते चालवतात. आणि त्या कर्मचाऱ्यांची जर का अशी दुर्दशा होणार असेल, त्यांना रस्त्यावरती आणून दुसरा भूखंड म्हणजे हा जो आहे तो द्यायचा, म्हणजे आता इकडे कोर्टाच्या नावाने कोर्टाला द्यायचा, कोर्ट दुसरीकडे जागा घ्यायला माझ्या वेळेला तयार होतं. अनेक मोक्याचे भूखंड अदानीच्या घशात टाकायचे, म्हणजे संपूर्ण एक कदाचित म्हणजे आपण ते होऊ देणार नाही, पण आरसीएफ सुद्धा अदानीच्या घशात घालण्याचा यांचा डाव आहे की काय? तुमच्या ज्या काही मालमत्ता असतील त्या सुद्धा आरसीएफ नाही तर लोढाच्या घशामध्ये घालायच्या. मग जायचं कुठे आम्ही? वांद्रे सरकारी कर्मचाऱ्यांची जी वसाहत आहे त्यांना तिथल्या तिथे घरं मिळालीच पाहिजे, जी मी दिली होती, त्याच्यासाठी शिवसेना आज सुद्धा आग्रही आहे, मिळालीच पाहिजे. आणि जर भूखंड मागायचा प्रश्न असेल तर अदानीला दिलेला जो वांद्रे रेक्लेमेशनचा भूखंड आहे ना, तिकडे नाही तर त्या सरकारी कर्मचाऱ्यांना हक्काची घरं द्या, चला आमची तयारी आहे, द्या तिकडे घरं. वांद्रे रेक्लेमेशनचा जो आपल्या मिंदेच्या हातातलं जे खातं MSRDC, तो म्हणजे मोक्याचे सगळे भूखंड, अगदी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधला जो चांगला भूखंड होता जिथे आपण फील्ड हॉस्पिटल उभं केलं होतं 15 दिवसात आणि हजारो लाखो रुग्णांचे प्राण, जसं करोनामध्ये तुम्ही चांगलं काम केलं होतं तसं तिकडे आपण सरकार म्हणून काम केलं होतं. आपलं सरकार पाडलं, पाडल्यानंतर पहिला पवित्र निर्णय त्यांच्यासाठी काय घेतला, मालकाची सुपारी घेऊन, दिल्लीच्या मालकाची सुपारी घेऊन तो भूखंड, मुंबईचा हक्काचा भूखंड हा बुलेट ट्रेनला देऊन टाकला. काय बुलेट ट्रेनचा तुम्हाला किती उपयोग आहे? जाणारात रोज अहमदाबादला शेवफाफडा खायला का ढोकळा खायचा आहे तुम्हाला? मग ज्याची जरूरत नाही ते आमच्या डोक्यावरती लादताय आणि आमच्या हक्काची जे मराठी माणसं आहेत त्यांना तुम्ही कुठेतरी मिठागरात फेकून देणार. धारावीकरांचं तेच चाललंय, अपात्र पात्र अपात्र, जास्तीत जास्त अपात्र ठरवून द्यायचे, मिठागरात फेकून द्यायचे, दहिसरला फेकून द्यायचे, मुलुंडला फेकून द्यायचे, म्हणजे सगळे नुसते आपले काय फेकून द्यायचे आणि मोक्याचे भूखंड हे लोढा आणि अदानीच्या घशात घालायचे. हे होऊ देणार नाही, हे अजिबात होऊ देणार नाही. तुमच्या खाजगीकरणाचा विषयच नाहीये. आता तुम्ही जे काय बोललात की आमदार, खासदार, नगरसेवक तुम्ही निवडून आणता, का निवडून आणता? तर ह्याच्यासाठी तुमच्या हक्काचा आवाज तिकडे उठवणारा आहे कोण? आहे कोण? आज सरकार आपलं पाडलं, अनेक सगळेजण म्हणजे आता ती नवीन योजना आणले लाडकी बहीण, गद्दारांना 50 खोके आणि लाडक्या बहिणीला फक्त 1500. मग काय करायचं? काय गद्दारी करायची आम्ही? म्हणजे गद्दारांना तुम्ही भरभरून देताय आणि आणखीन देण्यासाठी पुन्हा मतांसाठी लाच देऊन आम्हाला मतं द्या, म्हणजे पुन्हा आम्ही तुमच्या डोक्यावर बसतो आणि बसलो की तुम्हाला आम्ही बेघर करतो.
याच्यासाठी हे होऊ न देण्यासाठी आपल्याला इथून नगरसेवक, आमदार, खासदार, खासदार तर निवडून दिलाच, आमदार पण आहेच, तो आमदार पुन्हा निवडून आला पाहिजे, नगरसेवक पुन्हा निवडून आले पाहिजे, तर आणि तर आपण हा सगळा जो काय भगवा डौलाने फिरवतोय मिरवतोय त्याला तो अर्थ राहील. आणि म्हणून एक चांगलं पवित्र काम, केवळ शिवसेनेची युनियन नाही, मी तर म्हणतो प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक युनियनला एक काहीतरी गुणवैशिष्ट्य असलं पाहिजे. माझी युनियन आहे, माझ्या युनियनचं हे वैशिष्ट्य आहे, तुमच्या युनियनचं वैशिष्ट्य काय सांगा. आम्ही भगवा हातात घेतोय, पण त्या भगव्याचे गुणधर्म आणि भगव्याला अभिमान वाटेल असं काम आम्ही करतोय. तुम्ही जे हातात फडकी फडकवतायत त्याचा गुणधर्म आम्हाला सांगा. वाटेल तेव्हा यायचं आणि वाटेल ती फडकी घ्यायची आणि मराठी माणसाला नेस्तनाबूत करायचं, हे आम्ही मुंबई आणि महाराष्ट्रात होऊ देणार नाही. म्हणून जे मी काल सांगितलं की लोकसभेची निवडणूक ही देशाच्या लोकशाहीची रक्षण करणारी निवडणूक होती, संविधानाच्या रक्षणाची होती. आता येणारी विधानसभेची निवडणूक हे महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र धर्माची, मराठी माणसाची आणि महाराष्ट्र प्रेमींचं रक्षण करणारी निवडणूक आहे. आणि साहजिकच आहे, जे म्हणजे जसं तुमचं खताची कंपनी आहे तसं आमच्याकडे आमच्या वैचारिक बीजांची कंपनी आहे. जे आजोबांनी वडिलांनी दिलं, वडिलांनी मला दिलं, मी माझ्या मुलांना देतो, तर आम्ही बियाणं पेरतोय, त्याला खतपाणी घालायचं काम तुम्ही करायचंय. आणि मला खात्री आहे, ज्या निष्ठेने आणि जिद्दीने तुम्ही इतके वर्ष कोणी किती संकटं आली तरी हटला नाहीत, पळाला नाहीत. आता तर पळणं तुम्ही शक्यच नाही, कारण एकदा जो माणूस स्थिरावतो तो मागे हटत नाही. म्हणून ही सगळी आव्हानं झेलणारे तुम्ही सगळे माझे सवंगडी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या RCF कंपनीला सुद्धा, म्हणजे मॅनेजमेंटची सुद्धा आपल्यासोबत आहे, त्यांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की अरे माझ्या कंपनीत एका राष्ट्रीयत्व जपणाऱ्यांची युनियन आहे, याचा सुद्धा एक अभिमान वाटला पाहिजे. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.